केला?
सुरुवातपासून म्हटलं, की मला रिक्षाचं पहिलं तर लायसन्स, बॅच आला.
हं. हं.
ते पहिलं पा काढायचं होतं. त्याच्यासाठी मला शिक्षण हवं होतं. माझं शिक्षण नव्हतं झालं. मग मी अ, शिक्षणासाठी अ, म्हणजे स्कूलमध्ये गेले, ॲडमिशन घेतलं, बोर्डचे पेपर दिले, बोर्ड एक्झाम त्याच्यामध्ये मी पास झाले.
हं.
त्याच्यानंतर मी लायसन्स काढलं, बॅच काढला आणि त्याच्यानंतर मग मी विचार केला, की आता मी ह्याच्यामध्ये मला जायचं आहे.
बापरे! हं.
आणि अशा म्हणजे आधीच्या अशा परिस्थिती होत्या, की त्याच्यामुळे काय जॉब करावं हा एक मोठा प्रश्न होता. पण माझ्याकडे ही कला होती म्हणून मी ह्याच्यामध्ये गेले, की हे करावं आणि याच्यामुळे आपल्या आयुष्याला थोडंसं एक कुठेतरी सपोर्ट मिळेल आपल्याला, म्हणून मी याच्यामध्ये गेले.
हं. हं. बरं, तुम्हाला रिक्षा चालवताना असा काही प्रॉब्लेम आला?
लायसन्स
म्हणजे कुठं तुम्ही लांब रिक्षा घेऊन गेलाय आणि तिकडे तुमची रिक्षाच बंद पडली, त्यावेळी तुम्ही काय केलं? म्हणजे तुम्हाला
हो, आलाय ना. बऱ्याच ते बऱ्याच म्हणजे तीन वेळेस असं अनुभव आहे, की एक वेळा माझ्या रिक्षातला गॅस संपला.
अनुभव आहे का तुम्हाला असं? हं, बापरे! मग कसं केलं ते?
मग अ, म्हणजे आहेत एक काका आहेत माझे, ज्यांनी मला सपोर्ट केला होता रिक्षा घेताना.
हं.
त्यांचं नाव प्रवीण पवार आहे.
हं.
त्यांनी मला सपोर्ट असा केला, की मी वडिलांकडे तर रिक्षा शिकले, पण मला मुंबईत चालवायची होती, तर मला हात साफ करायचा होता. तर मला त्यांच्या रिक्षावर मी त्यांच्या रिक्षावर हात साफ केला.
हं.
त्यांनी मला इतकं गाईड केलं, की रिक्षा घेताना आपण लोन कितीचं पडेल, किती खर्च लागेल वगैरे, हे सगळ्या गोष्टी त्यांनी मला मॅनेज केल्या, म्हणजे गाईड केलं, मला समजवलं, असं कर, असं कर.
हं.
आणि ते त्याच्यामध्ये चाळीस वर्ष त्याच्यामध्येच होता. त्याच्यामुळे त्यां त्यांचे त्यांचे जे अनुभव होते त्यांनी मला ते शिकवले, की असं कर, तसं कर, असं करूया, आपण बघूया.
मग तुम्ही अ, रिक्षा बिघडली तेव्हा तुम्हीच बनवली?
हां, तेव्हा मी त्यांना नाही त्यांना बोलवलं. मग ते आले.
बोलवलं, अच्छा.
हां, ते आले, त्यांनी मदत केली, त्यांनी सांगितलं.
थोडं मार्गदर्शन केलं असेल ना, दाखवलं असेल कसं.
हां, मार्गदर्शन केलं, की इथे पेट्रोल पंप जवळच होता आणि मग एका रिक्षावाल्याने अ, एक दोन रिक्षावाले बघून गेले.
हं.
मग दुसरा रिक्षावाला त्यांनी मला म्हणजे टोचन केलं गाडीला.
हं, बापरे!
त्यांच्या गाडीने माझ्या गाडीला थोडा सपोर्ट करून तिथपर्यंत नेलं. मग माझा गॅस भरला आणि मग मी चालवली. म्हणून त्यांचंही धन्यवाद आहे. म्हणजे आजच्या दुनियामध्ये चांगली लोकं पण आहेत.
हो, ते तर आहे. चांगले बी लोकं आहेत.
हां, तर चांगली लोकं आहेत हां, आणि चांगली लोकं आहेत.
वाईट आहेत तर चांगले बी असं.
तर त्यांचं म्हणजे असं नाही की आपण वाईटच नाही म्हणू शकत.
हं.
चांगली आहेत, त्यांनी मदत केली.
हं.
त्याच्यानंतर पण माझ्यासोबत अजून एकदा असं घडलं, की माझा टायर पंक्चर झाला.
हं, मग काय केलं तुम्ही?
त्यावेळीस त्यावे त्या टायमाला पण पॅसेंजर होते. मी त्या पॅसेंजरला दुसऱ्या रिक्षामध्ये कव्हर केलं आणि नंतर मी थांबले. मग ब- त्यांनाच मी फोन केला. जे मा रिक्षावाले एक दोन चांगले माझे आहे ओळखीचे, त्यांनी सांगितलं स्टेपनी वगैरे आहे तुमच्याकडे, ते लावा तुम्ही, खायला फक्त ते अ, नट वगैरे खोला आणि दुसरं टायर टाका, नंतर जाऊन पंक्चर काढा.
हं. कसं, कसं करा. हां. हं.
मी तसंच केलं.
बापरे!
तेही घडले माझ्या आयुष्यामध्ये.
हं.
मग तेव्हाही मी म्हणजे घाबरली नाही, काही नाही, काही नाही. मला अर्धा तास गेला त्याच्यामध्ये.
आणि अ, तुमच्या माहेरच्यांनी तुम्हाला कसा सपोर्ट केला?
सपोर्ट काय केला, की हेच केलं, की हां, की म्हणजे अशा काही परिस्थिती होत्या, की तेव्हा मला मी कंटाळली होती, की आता काय करणार?
आईनी वगैरे केला असेल ना?
अगोदरची गोष्ट आहे ही रिक्षा घ्यायच्या अगोदर, की मी काय करू? घरामध्ये पैसा नाही, मुलीचं शिक्षण आहे, असं आहे. घरात कसं नवरा आहे, काही प्रॉब्लेमच नाहीये त्याचा. पण एवढा खर्च आहे ना आजच्या दुनियामध्ये, की ते मॅनेज होत नाही.
हं, खूप
म्हणून मला बाहेर पडावं लागलं. तर आईनी, वडिलांनी सांगितलं, की आम्ही किती दिवस तुला हे करू शकतो.
संकट तर असतात.
तर त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं, की "तू आता बाहेर पड.
हं, सांभाळू शकतो बरं. हं, तेच तुझ्या पायावर उभी राहा.
तुझ्याकडे तू काम तर हां, तू तुझ्या पायावर उभी राहा.
हं.
त्याच्याशिवाय मार्ग नाहीये. आज मी किती दिवस तुला पुरणार नाहीये. जरी आज मी तुला चार वर्ष, पाच वर्ष साथ देईल वगैरे सगळ्या गोष्टी आहे.
हं.
आणि सगळ्या गोष्टीमध्ये भांडण हे सगळं काही नसतं ना. आपल्याला पण काही गोष्टी सांभाळाव्या लागतात. त्याच्यामुळे मी म्हटलं नाही, आता मी माझ्या पायावर उभी राहीन. त्याच्यासाठी मला कितीही कष्ट करावे लागले तरीही मी करेल.
तरी करणार.
आणि म्हणून मी कष्ट करायला कमी
पण अ, तुम्ही खूप छान भरारी घेतली आहे रिक्षा घेऊन.
हां.
आपल्या स्वतःच्या हिमतीवर अ, रिक्षा घेऊन.
हां. आणि जिथे मी जॉब करायची त्यांच्याकडे पण मी जेवणाचं काम वगैरे करते. तर त्यांनी पण मला खूप मदत केली. लॉकडाऊनच्या टायमाला माझ्या मुलीच्या ऑपरेशनच्या टायमाला त्या त्यांना मी आईच म्हणते.
हं.
म्हणजे ती आई एक आहे माझी जन्म देणारी, ही दुसरी आई आहे माझी.
हं.
तिला मी म्हणजे असं म्हणून नाही म्हणत नाहीये, की अ, असं तोंडात येतं म्हणून नाही. मनापासून आई म्हणते.
आई म्हणा.
का? की जेव्हा मला काही काही गोष्टी हां.
जरुरी नसतं हो, जन्म देणाऱ्याच आई असतात, पाळणारे पण असतात की सांभाळणारे.
काही मला मला माझ्या घरात छोटी भांडणं हो, मोठी हो किंवा काही टेन्शन असो, तर मी बिनधास्त त्यांच्याकडे शेअर करते, की मला असं-असं झालं.
हं.
मग त्या मला मार्गदर्शन करतात, असं कर, तसं कर.
हं.
लॉकडाऊनमध्ये पण माझ्या मुलीचं कोरोना झाला होता माझ्या मुलीला. त्या टाईमाला पण त्यांनी मला मदत केली. डॉक्टरांची मदत अ, सांगितली, की मी सांगितलं, की मी नाही जाणार म्युनिसिपालिटीमध्ये माझ्या मुलीला का नाही, कोरोनानंतर.
हं. मग तुम्ही कोरोनानंतरच अ, रिक्षा चालवायला लागला ना? हां, तेच मी कोरोनाच्या नंतर.
हां, हां. तर त्याच्यानंतर तेव्हा मग त्यांनी म मी सांगितलं, की मी तिला म्युनिसिपालिटीत पाठवणार नाही, माझ्या मुलीला कोरोना झाला तर. मला प्रायव्हेट कोणता तरी हॉस्पिटल सांगा, मी तिथे इलाज करेन. मग त्यांच्या ओळखीने मला हां, हां.
म्हणजे मनात त्यावेळी सगळ्यांच्याच मनात भीती होती, की काय होतंय काय?
तर त्यांनी मला त्या टाईमाला त्यांनी मला खूप मदत केली आणि मी त्यांची खूप आभारी आहे.
हं.
ते आभार मी असं किती धन्यवाद केलं तरी ते संपणारं नाहीये.
हं, बरं.
त्यांचं जे माझ्या मनात आदर आहे ते कुठेही नाहीये.
हं.
त्याच्यामुळे त्यांनी मला फार मदत केली. रिक्षा घ्यायच्या टायमाला पण मदत केली आणि त्यांनी मला असं सपोर्ट केलंय, असं म्हणजे त्यांनी नेहमी मी जेव्हा म्हणायचे नाही की मी आता हे नाही करू शकत, तर त्यांनी मला सांगितले नाही, काय कमी आहे तुझ्यामध्ये, तू करू शकते, तू कर, आहे काय अडचणी येतील त्याला तू तोंड दे, काही होत नाही, सगळं चांगलं होणार.
आणि अ, तुमच्या
त्यांनी हेच मला शिकवलं.
तेच ना. माणसाने भिवून गप्प नाही बसायचं. काही ना काही करत राहायचं.
त्यांनी
तुम्हाला बघून आम्हाला ही प्रेरणा तर मिळालीच आहे.
हां.
म्हणजे आमच्या बी जीवनात असे संघर्ष असतात.
आणि खूप संघर्ष म्हणजे संघर्ष म्हणजे खूप संघर्ष आले.
पण आम्ही त्या संकटातनं बी बाहेर पडतो. तसंच तुम्हाला. आणि भावानी काहीच केलं का तुम्हाला सपोर्ट वगैरे?
भावानी पण भाऊ पण मला गाईड करतो, असं कर, तसं कर.
केला असेल वरच्यावर. सांगितलं असेल तसं का?
बघा कसं असतं, पैशापेक्षा ना जे ज्ञान असतं ना ते खूप महत्वाचं असतं.
हं. हो, तेच ना.
आणि पैशानी आज माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, पण पुढे जाऊन मला मोठे पण प्रॉब्लेम येतील, त्याची लढायची मला दरवेळेला मी ते नाही करू शकत ना की तुम्ही मला मदत करा, आज पैशाची मदत करा, उद्या मला लाखाची प्रॉब्लेम येईल, तेव्हा मी त्यांना नाही बोलू शकत तुम्ही लाख पण द्या.
आपण काय लगेच हं. ते भाव सांगतात. हं. हं.
पण त्यांनी असं गाईड केलं की तू असं काहीतरी कर की त्याच्यामधून तुला उत्पन्न पण येईल आणि अशा गोष्टी कर, अशा गोष्टी शिक.
हं, बरोबर. हं.
त्याच्यामुळे जर मला कुठे चुकीचं वाटलं तर मी त्यांना विचारते की मी हे बरोबर करते की नाही करते.
हं, खूप. आणि अ, तुमच्या बहिणी काय करतात?
त्या त्यांच्या तिघींचे पण लग्न झाले, त्यांच्या त्यांच्या घरी आहेत त्या, त्यांचं सगळ्यांचं सुखी व्यवस्थित आहे, सगळ्यांचंच चांगलं आहे.
आपापल्या घरी आहेत, लग्न झालेले. चांगलं आहे, त्यांचं सुखी आहे, चांगलं आहे.
माझं पण काही वाईट नाही. माझा नवरा मला रेशन देतो, पण रेशननी दुनिया नाही चालत ना.
हं, तेच ना, बाकीचं पण लागतं की.
दुनियेमध्ये रेशन खर्च आहे आणि मुलगी आ- हा, आणि मला अनुभव याचे आले की माझ्या मुलीला दोन वेळेस मी ऑपरेशनला मला इतका वेळ अशी अशी कंडिशन आली ना की मला पैसे मागावे.
मुलगी आहे, चार पैसे जमा करून ठेवावे लागतात. हं. हं.
एक कंडिशन अशी होती की ज्या टायमाला मला ना डेंग्यू झाला होता, तो डेंग्यू माझ्या रक्तात पसरला होता, तेव्हा मला ॲडमिट केलं होतं आणि तेव्हा माझ्या मिस्टरांनी मला नेलं होतं म्युन्सिपाल्टीत, पण तिथे मला जागाच नाही मिळाली.
हं.
मी प्रायव्हेटमध्ये गेले, पण मला चार दिवसामध्ये पन्नास ते साठ हजार रुपये लावले, तेव्हा मी जगले.
बापरे! पन्नास साठ हजार.
हां, चार दिवसामध्ये कुर्ल्यामधल्या हॉस्पिटल.
हं.
पण त्या टायमाला माझ्यावर परिस्थिती अशी आली की तो होती माझ्याकडे थोडेफार पैसे, थोडेफार नवऱ्यानी, पण त्याच्यानंतर मला ती वेळ अशी आली की जेव्हा मला डिस्चार्ज व्हायचं ना, तर माझ्याकडे दहा हजार नव्हते दवाखान्यातनं बाहेर जायला.
कुर्ला.
जी जी आई आहे त्यांचं मी ज्यांच्याकडे जॉब करते ना, काम करते ना, त्यांना मी एक फोन केला.
हं, हं.
त्या दिवशी दसरा होता, त्यांना फोन केला की मला सुट्टी घ्यायची आहे, काही करून दहा हजार रुपये द्या, मी ते नंतर तुमचं.
अच्छा, मग दिले त्यांनी?
हां, त्यांनी मला एका शब्दावर पैसे दिले.
दिले.
पण त्याच्यानंतर मला अक्कल आली की आता आपल्याला आता फक्त एवढंच आहे की जे पण माझ्या आयुष्यात लोक आले, जे पण गाडीला गाईड करताना किंवा माझ्या आयुष्यामध्ये, ते सगळे खूप चांगले लोक आले आणि त्यांचा धन्यवाद आहे मला.
हं. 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 हं.
त्यांनी माझ्यासाठी आणि माझ्यासाठी ते येतात. मी जेव्हा पण फोन केला की मला असा प्रॉब्लेम आहे, तर ते माझ्यासाठी कायम येतात.
हं.
तर अ, नक्कीच ताई, तुम्हाला बघून नक्कीच सगळ्या आमच्या युजरला काही ना काही प्रेरणा नक्कीच मिळाली असेल.
महिला असो किंवा बायका असो, सगळे माझ्यासाठी होते. आणि माझं पापडाचं पण होतं हां, हे पण सांगते.
पापडाचं काय, पापड बी बनवायचे?
माझं पापड पण बिझनेस होता आधीचा.
हो का? मग आता काय करता? आता बंद झालं असेल.
आता मी बंद ते बंद का केलं, की ते फक्त चारच महिन्याचं असतं.
मॅनेज करायला हं, चार महिने हां.
बाकी बाकीचे महिने काय करू मी आठ महिने?
हां, ते तर आहे. हे आपलं कसं रोजचं काम आहे.
त्याच्यामुळे ते मी बंद केले. मी स्टॉल लावायचे, मी ऑर्डर घ्यायचे, मी जेवणाचे पण खानावळी पण दिल्या लोकांना.
हं. बापरे! बरंच तुम्ही स्ट्रगल केलेलं आहे.
हां, शाळेमध्ये चहा, कॉफी पण पोहोचवलेले आहे. माझ्या शाळेमधल्या लोकांनी पण, ज्या शाळेत मी शिकायला होते वगैरे, तर तिथे नाश्ता म्हणा, चहा, कॉफी हे सगळं मी बनवून दिलंय.
अच्छा.
कारण माझ्या हाताला पण चव आहे.
बापरे! खूपच खूपच स्ट्रगल करावा लागला तुम्हाला.
असं लोक हां.
चला मग तुम्हाला बघून नक्कीच सगळ्यांना प्रेरणा मिळेलच आणि आवडला तर व्हिडिओ नक्की सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा.
हां.